श्री स्वामी समर्थ. स्वामीमय जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत की विष्णुसहस्रनाम पठण केल्याने आपल्याला काय फायदे मिळतात, विष्णुसहस्रनाम पठणाचे काय महत्त्व आहे, तसेच उपयोग काय होतो आपल्या जीवनामध्ये, आपल्याला काय लाभ मिळतो किंवा मिळणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरू करूयात. विष्णुसहस्रनाम हे भगवान श्री विष्णूंच्या 1000 नावांचे स्तोत्र आहे, जे महाभारताच्या अनुशासन पर्वात समाविष्ट आहे. हे पितामह भीष्मांनी युधिष्ठिराला सांगितले. विष्णुसहस्रनाम हे वैष्णव धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या स्तोत्राचा जप केल्याने अनेक लाभ होत असतात असे मानले जाते. विष्णुसहस्रनाम हे जीवनातील विविध समस्यांवर मात करण्यासाठी, मानसिक शांती मिळवण्यासाठी आणि आध्यात्मिक प्रगतीसाठीही उपयोगी आहे. विष्णुसहस्रनामाचे जर रोज पठण केले आणि गुरुवारी पठण करणे हे विशेष फायद्याचे मानले जाते. विष्णुसहस्रनाम पठण केल्याने कीर्ती, आनंद, ऐश्वर, समृद्धी, यश, आरोग्य आणि सौभाग्य प्राप्त होत असते. तर विष्णुसहस्रनाम म्हणजे भगवान श्री विष्णूंच्या 1000 नावांचे स्तोत्र आहे. हे स्तोत्र पितामह भीष्म यांनी युधिष्ठिराला सांगितले असा उल्लेख महाभारतामध्ये येतो. भीष्म पितामह अर्जुनाने पराभूत होऊन गंभीर जखमी झाले, परंतु त्याला मिळालेल्या वरदानानुसार मृत्यूची वेळ निवडता येत असल्याने त्याने उत्तरायणातच मरण निवडले आणि शुभ मुहूर्ताची वाट पाहत होता. दरम्यान युद्ध संपले आणि 5 पांडव आणि अभिमन्यूचे न जन्मलेले मूल वगळता त्याच्या कुटुंबातील सर्व पुरुष सदस्यांचा मृत्यू झाला. पांडवांतील ज्येष्ठ युधिष्ठिर हा हस्तिनापूरचा राजा झाला आणि तो महान भीष्मांशिवाय कोणाचा सल्ला घेईल? अनुशासनिका पर्व हे युधिष्ठिर आणि भीष्म पितामह यांच्यातील प्रश्न आणि उत्तरांच्या स्वरूपात आहे. सर्वोत्तम संभाव्य स्तोत्र कोणते आहे या प्रश्नावर भीष्म उत्तर देतात की ते विष्णुसहस्रनाम आहे आणि ते युधिष्ठिराला विष्णुसहस्रनाम शिकवतात. तर विष्णुसहस्रनामाचे काय महत्त्व आहे? वैष्णव संप्रदायाचे हे एक महत्त्वाचे स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या प्रास्ताविकामध्ये जो श्लोक आलेला आहे त्यात म्हणले आहे की महापुरुष श्री विष्णू देवतेची जी नावे ऋषींनी गायली आहेत ते मला ऐश्वर प्राप्ती व्हावी म्हणून मी कथन करीत आहे. महाभारतातील अनुशासन पर्वात हे स्तोत्र आलेले असून याचा पाठ करणाऱ्या व्यक्तीला धर्म, अर्थ, काम हे 3 पुरुषार्थ प्राप्त होत असतात असे सांगितले जाते.
श्री विष्णू पूजनात विष्णूला अभिषेक करताना हे स्तोत्र म्हणले जाते. सत्यनारायणाच्या पूजेच्या वेळी देखील हे स्तोत्र म्हणून श्री बाळकृष्ण अथवा शाळीग्राम यांना अभिषेक केला जातो. लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी व्यापारी समाजामध्ये या स्तोत्राचे विशेष असे महत्त्व आहे. जीवनातील विविध संकटांवर मात करण्यासाठी या स्तोत्राचे पठण करण्याची प्रथा आणि श्रद्धा दिसून येते. यात भगवान श्री विष्णूंची भूतात्मा, हिरण्यगर्भ, मनु, पूतात्मा अशी वैदिक नावे यात दिसतात. त्याच जोडीने रुद्र, शंभू अशी काही श्री शंकराची नावेही यामध्ये दिसून येतात. शिव आणि श्री विष्णू या देवतांचे ऐक्य दाखविण्यासाठी अशी नावे आलेली आहेत असे याविषयी काही नोंद असलेली आढळून येते. तर आपणही विष्णुसहस्रनाम दररोजच्या जीवनामध्ये पठण किंवा वाचन करावे. अनेक हिंदू त्यांच्या दैनंदिन आध्यात्मिक दैनंदिन जीवनामध्ये विष्णू सहस्त्रनामाचे पठण समाविष्ट करत असतात. दैवी आशीर्वाद मागणे आणि दुःख आणि नकारात्मक प्रभावांपासून संरक्षण करणे विष्णुसहस्रनाम करत असते. मानसिक शांती आणि आध्यात्मिक विकासाला चालना देण्याचे काम विष्णुसहस्रनाम करते, ज्यामुळे व्यक्तींना धार्मिक तत्वांशी सुसंगत राहण्यास मदत मिळत असते. तसेच आपण विष्णुसहस्रनाम हे एकादशीच्या दिवशीही वाचू शकतो. तसेच कृष्ण जन्माष्टमी, रामनवमी या दिवशी देखील आपण विष्णुसहस्रनाम हे विशेष पठण केल्याने विशेष मानले जाते. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने दररोज विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केला तर त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा अडथळा दूर होत असतो आणि त्या व्यक्तीला कीर्ती, आनंद, ऐश्वर, समृद्धी, यश, आरोग्य आणि सौभाग्य देखील प्राप्त होत असते. तर आपल्याला रोज जर पठण करणं शक्य नसेल तर फक्त आपण गुरुवारीही देखील विष्णुसहस्रनाम पठण करू शकतो. जर आपल्याला विष्णुसहस्रनाम देखील वाचणे शक्य होत नसेल, म्हणजे विष्णुसहस्रनाम थोडे वाचण्यासाठी खूप मोठे आहे, तर विष्णुसहस्रनाम जर वाचणे शक्य होत नसेल तर आपण मी एक आता मंत्र सांगणार आहे, तो मंत्र जर वाचला तर आपल्याला विष्णुसहस्रनाम पठणाचा म्हणजे विष्णुसहस्रनाम वाचण्या इतके पुण्य ह्या एका मंत्राने मिळत असते. तर आपण हा एक मंत्र दररोजच्या जीवनामध्ये देखील म्हणू शकत असतो. तर हा मंत्र पुढील प्रमाणे आहे. नमोस्त्वनंताय सहस्त्रमूर्तये सहस्त्रपादाक्षि शिरोरुबाहवे सहस्त्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्त्रकोटी युगधारिणे नमः. हा मंत्र आपण दररोज जीवनामध्ये किंवा दररोज आपण म्हणणे म्हणले पाहिजे. तर हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देते तुम्हाला. तर तुम्ही हा मंत्र आपण दररोज म्हणा, म्हणजे विष्णुसहस्रनाम वाचण्याचे किंवा विष्णुसहस्रनाम पठण केल्याचे पुण्य आपल्याला मिळेल. तर भेटूयात पुढील एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.